सगळे येतील असं बुवा, व्हिडिओ घे.
आज राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सगळेजण जमलेलो आहोत. या निमित्तानं मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण राजर्षी शाहू महाराजांच्या स्मृती शताब्दीच्या निमित्तानं जे कार्यक्रम राबवतो त्याचं पुन्हा ह्या शतकोत्तर जे जन्मशताब्दी, शतकोत्तर जे सुवर्ण जयंती महोत्सव होऊ घातलेला आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण एक विचारांचा जागर करण्याचं काम करावं या उद्देशाने या ठिकाणी आपण सगळेजण जमलेलो आहोत. आणि शाहू महाराजांनी ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक राजा असताना एक राजा शिक्षणामध्ये काम करतो, शेतीच्या क्षेत्रामध्ये काम करतो, भटक्या विमुक्तांसाठी काम करतो, स्त्रियांसाठी काम करतो, जाती निर्मूलनाच्या विरोधात काम करतो, अंधश्रद्धेच्या विरोधात काम करतो, ह्या विविध अशा पैलूंना ज्या राजांनी हात लावला आणि त्या ठिकाणी त्यांनी अत्यंत खंबीरपणाने हे सगळ्या विषय त्यांनी हाताळलेले आहेत. स्वतःच्या राज्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं ह्याची सगळी अंमलबजावणी केली, तर ती एक संपूर्ण देशामध्ये असलेले इतर राजांच्या तुलनेमध्ये हा एक आगळा वेगळा असा राजा आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या स्मृती जागवणं ही आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि आजही आजच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीमध्ये त्यांचे विचार हे अत्यंत प्रभावी असे आहे. ते आपल्या बहुजन समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पोहोचवण्याचं कार्य आपल्याला करायचं आहे आणि ते करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं असं मी आपणाला आवाहन करतो.
आपण आपल्या महाराष्ट्रात बघतोय की आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो काही संघर्ष होतोय, त्या संघर्षाचा इतिहास जर आपण बघितला तर शाहू महाराजांनी 1902 साली त्यांच्या संस्थानामध्ये आरक्षण लागू केलं होतं. आणि ते आरक्षण लागू करताना त्यांनी जो वंचित समाज होता, म्हणजे आज आपण त्याला मराठा समाज म्हणतो, OBC समाज म्हणतो, त्यामुळे सगळे समाज होते. परंतु दुर्दैव असे की 100 वर्षामध्ये नंतरही अशी ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रातलं वातावरण आहे ते फार गढूळ झालेलं आहे. तर माझी जे जे नेतृत्व करताय या आघाड्यांचं, त्यांनी शाहू महाराजांचा इतिहास थोडा वाचावा आणि निश्चितपणे शाहू महाराजांच्या विचारानं जर गेलं तर याच्यातून निश्चितपणे मार्ग निघेल. मी असं आवाहन करतोय सगळ्यांना आजच्या या जयंतीच्या निमित्ताने की आपण महाराजांना आदर्श ठेवून हा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लावावा आणि खऱ्या अर्थानं त्यांना या ठिकाणी मला वाटतं आदरांजली ठरेल असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.